मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करत आहे. आजचा ब्लॉग आपण चालू केलेला आहे. काल एडिट एडिट आता करत होतो, त्यामुळे मला लेट झाला ब्लॉग चालू करायला. चला आपण आता आपले काम करूया, बघू आज नियोजन कसं आहे काय आहे. चला नेऊया. मित्रांनो, माझा एक मित्र आहे, तो आलेला आहे. ए वर ये,
चल ना.
चहा बनवला ये. <laughs> चहा बनला की लगेच पळत आला. बघा ह्यो कसा आहे, एक माणूस बघा कसा पळत येतोय.
करते
नाही,
शूट करते आणि काहीतरी प्रश्न टाकते.
तुला माहिती आहे का ब्लॉगिंग म्हणजे काय असतं? मित्रांनो, आत्ताच साईडवर पोहोचलेलो आहे मी. आपलं काल ग्राइंडर मध्ये तिथलं काम थांबलेलं आहे. आता इथं ब्रेकर मारण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण भरपूर कचरा आहे. ब्रेकर मारण्याचं काम पूर्ण होऊन इथे इथं कचरा साफ करून घेऊन घडाईचं काम चालू होईल इथं परत. त्याच्यावरून जे छोटे छोटे असतील ते पूर्ण क्लिअर करून घेतले जाईल. मित्रांनो, प्लंबरवाल्यांनी बघा कशा प्रकारे फिनिशिंग मध्ये काम केले. त्यांनी जे जरी मारलं होतं ते पूर्णपणे पॅक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे फ्लश टँक आणि ते जे वॉल आहे तिथं वॉश बेसिन बसणार आहे, ते सगळं व्यवस्थितरित्या पॅक केलेलं आहे. चला आपण जाऊया. मित्रांनो, इथं रेन वॉटरचं जो पाईप आहे तो बसवलेला होता, पण त्यांनी आता हे जे फरशीमध्ये फिट करण्याचं काम चालू आहे इथं. आणि फरशी अशी सुंदररित्या लावलेली आहे, तुम्ही बघू शकता डिझाईन. मी तुम्हाला थोडं मागं जाऊन दाखवतो.
स्लोप सही मैं वही बोल रहा हूँ, स्लोप सही है पानी.
मित्रांनो, आता मी ब्लॉग अपलोड करून आलोय. आज आपला वायफाय थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ब्लॉग अपलोड नव्हता केला आणि एडिट पण नव्हता झाला. त्यामुळे एडिट करून अपलोड करून माझ्या मित्राच्या शॉपमध्ये जाऊन आता ब्लॉग अपलोड केलेला आहे. चला आता मी पहिले काम काय चालू ते चेक करायला आलोय. घरी जायचं जेवायला. हे बघा मित्रांनो, ब्रेकर मारलेले आहे, ते पूर्णपणे गोळा करून घेतलंय. बघू शकता किती प्रकारे कचरा निघाला आहे इकडे. मित्रांनो, आता मी जेवायला चाललोय घरी. चला जेवून आपलं बाकीचं काय काम आहे ते बघूया. चला मित्रांनो, आपला ब्लॉग चालू आहे. हे बघा, पार्कवीला बसवलंय. लय ते करते म्हणून तिला सध्या आता इथं बसवलंय, म्हणजे शांत बसेल.
आणि आपला ब्लॉग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी आपला ब्लॉग बघतोय. थोडा आवाज कमी केला कारण आप- माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून.
मित्रांनो, मी आता जेवायला बसलोय. आज माझा उपास आहे, त्यामुळे मी भगर आणि शेंगदाणे घेतलंय.
मित्रांनो, आता मी मंदिरात जाऊन दर्शन करून आलोय चहा प्यायला. हे बघा, सागर शेठ माझ्यासोबत दिसतंय आणि समोर सोलापूर पुणे हायवे आहे. आणि इथं चहा प्यायला आलोय आम्ही दोघं. त्याला चहा घेतो. मित्रांनो, चहा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. चहा घेतोय सागर शेठ आहे सोबत. मित्रांनो, आत्ता घरी आले. बघा, हे पार्थ इथं खेळतीये, वाजवते ती डिश आणि पळी. गिटार नाहीये. आता जेवायला बसलोय. तुम्ही बघू शकता माझ्या ताटामध्ये आज चपाती, राजमाची भाजी, हे बघा राजमाची भाजी, चटणी दोन्ही आणि भात. चला जेवण करून घेऊया. मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे अकरा. मित्रांनो, एक असा विषय आहे की माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, त्याने मला प्रोत्साहन मिळते ब्लॉग बनवायला. आणि तुमच्या काही ॲड असतील तर तुम्ही माझ्याशी कमेंटद्वारे शेअर करा. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.